सूर्याला दोन अपत्ये होती. मुलाचं नाव यम आणि मुलीचं नाव यमुना. सूर्याच्या मुलीचं म्हणजेच यमुनेचं लग्न झाल्यावर यम हा आपल्या बहिणीला सासरी भेटायला खूप कमी जात असे. यमाला माहीत होतं की तो मृत्यूची देवता आहे, म्हणून आपल्या बहिणीच्या संसारावर आपली काळी सावली पडायला नको आणि तिच्यावर कोणतंही संकट यायला नको, आणि म्हणूनच तो बहिणीकडे जायला टाळाटाळ करायचा. यमुनेच्या सासरच्या लोकांनाही यमाचे घरी येणे अजिबात आवडत नसे. पण यमुनेच्या मनात मात्र भावाबद्दल वाटणारी ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हती. लहानपणापासून एकत्र राहिलेले, पण त्यानंतर असं अचानक भावाचा विरह तिला सहन होत नसे आणि त्यामुळेच यमुनेने यमाला खूप कळकळीची विनंती केली. त्यामुळे न राहून मात्र यमाला भेटायला जावेच लागले. ज्या दिवशी यम यमुनेच्या सासरी तिला भेटायला गेला तो दिवस म्हणजेच कार्तिक शुद्ध द्वितीया. यम बहिणीच्या घरी गेल्यावर यमुनेने त्याचे अगदी आनंदाने आदरातिथ्य केले. पाटावर बसवून त्याला ओवाळले. यमानेही बहिणीसाठी आणलेले अलंकार, भेटवस्तू, साडीचोळी तिला दिल्या आणि म्हणाला, यमुने माग, अजून काय हवंय तुला तुझ्या भावाकडून? तेव्हा यमुना म्हणाली, मला तर कसली कमी नाही, मला धन नको, काही नको, पण दरवर्षी याच दिवशी तू मला भेटायला येत जा. आणि हो, या दिवशी जी कोणी बहीण भावाला ओवाळेल त्या भावावर तुझी नजर पडू देऊ नको, त्याचे मृत्यूपासून संरक्षण कर. यमाने यमुनेला तथास्तु म्हटले आणि म्हणूनच या दिवशी सगळीकडे भाऊबीज साजरी करतात. या दिवशी बहीण भावाला ओवाळत आपल्या भावावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये आणि आलेल्या संकटांपासून त्याचं रक्षण व्हावं, हाच यामागचा उद्देश.